सेमीफायनल तीनचा निकाल. सेमीफायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी व्हाईट गोल्ड चिक्या ग्रुप हॉटेल सागर नातेपुते ही गाडी फायनलची मानकरी. आणि तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न निवांश अजय भोसले धोंडेवाडी ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
फायनलसाठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्या जोडी डावीला पळाला हॉटेल सागर शाहिदबाई मुलानी नातेपुते यांचा या ठिकाणी पुसेगाव मैदानातला एक नंबरचा मानकरी आदत किंग हिंद केसरी सचिन पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं परसूच हार्दिक अभिनंदन. आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली. प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा घरचा असा आज पळाला.